जगातल्या ट्रेन्समध्ये जशा सुविधा प्रवाशांना मिळतात तशा प्रकारच्या सुविधा या वंदे भारत ट्रेनमध्ये भारतीयांना मिळत आहेत. उपमुख्यमंत्री devendrafadnavis. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनची भेट दिली आहे. विशेषतः पुणे कोल्हापूर, पुणे हुबळी आणि नागपूर सिकंदराबाद अशा तीन ट्रेन्समुळे महाराष्ट्रातले प्रवासी आहेत त्यांचा प्रवास गतिमान आणि सुखकर होणार आहे. वंदे भारत ट्रेन भारताची शान आहे. भारताने आपल्या देशात आंतरराष्ट्रीय ट्रेन तयार केली आहे. जगातल्या ट्रेन्समध्ये जशा सुविधा प्रवाशांना मिळतात तशा प्रकारच्या सुविधा या वंदे भारत ट्रेनमध्ये भारतीयांना मिळत आहेत आणि त्यामुळेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींचे मी आभार मानतो असं devendrafadnavis यांनी म्हटलेलं आहे.
कृपया ध्यान दीजिए, वंदे भारत एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हिरवा झेंडा दाखवून तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन महाराष्ट्राला भेट दिल्या आहेत. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदूर, गांधीनगर, अहमदाबाद अशा एकूण आठ वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन धावतात. त्यात भर पडून आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी पहिली, तर पुणे ते हुबळी अशी दुसरी, तर आणि नागपूर ते सिकंदराबाद ही तिसरी अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस ट्रेन सुरू केल्या आहेत. यामुळे या मार्गावरील प्रवाशांना अधिक आरामदायी व गतिमान प्रवास करता येणार आहे. या माध्यमातून राज्यातील रेल्वे प्रवाशांची एक मोठी मागणी महायुती सरकारने पूर्ण केली आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.